नमस्कार मित्रो, मी सलील रमेशचंद्र बोलतो. श- माझ्याबरोबर श्री आर्किटेक्ट शिवाजी पाटील आहेत, त्यांना विचारणार आहेत आणि आपण त्यांच्याकडनं स्पष्टीकरण घेऊ आणि मग त्याच्यावरनं आपल्याला या विषयाचा आपल्याला खुलासा होत जाईल. तर पाटील साहेब, मला विचारायचं होतं की कार्पेट एरिया, मोफा, रेरा आणि Built up area या चारही ज्या गोष्टी आहेत या काय आहेत आणि कशा त्या आपल्याला म्हणजे तुम्ही याचं स्पष्टीकरण देऊ शकाल का?
मोफा कार्पेट एरिया म्हणजे आपल्याला ज्या इंटरनल आणि एक्सटर्नल भिंतीची एरिया सोडून जी काही वापरात येणारी एरिया आहे ती आपण मोफा कार्पेट एरिया धरतो. आणि रेरा कार्पेटमध्ये फक्त एक्सटर्नल भिंतीची एरिया सोडून जी आतली संपूर्ण एरिया आहे ती आपण रेरा कार्पेटमध्ये पकडली जाते. परंतु Built up area जी आहे ती टोटल एरिया म्हणजे एक्सटर्नल एरिया, एक्सटर्नल ब ब भिंतीची एरिया, इंटरनल भिंतींच्या एरिया व आतली वापरणारी एरिया टोटल मिळून जी आहे ती Built up area असते आणि ती built up area F S I कॅल्क्युलेशनमध्ये approve प्लॅनमध्ये धरली जाते. तर पूर्वीच्या अप्रूव्ह प्लॅनमध्ये जी Built up area आहे त्या Built up एरियावरतीच आपल्याला फ्री फंजिबल आणि इन्सेंटिव्ह एफ एस आय मिळत असल्यामुळे ती Built up area सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळं Redevelopment ला जात असताना पूर्वीचे अप्रूव्ह प्लॅनची कॉपी असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्या बेसिसवरतीच आपल्याला पुढच्या आपल्याला किती एरिया ॲडिशनल मिळू शकतील, म्हणजे पस्तीस टक्के फ्री फंजिबल आणि पंधरा टक्के free incentive F S I, ह्या दो दोन गोष्टी ज्या आहेत त्या पूर्वीच्या अप्रूव्ह प्लॅनच्या Built up एरियावरतीच आपल्याला मिळू शकतात.
मला थोडंसं ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे की आजकाल रेरा कार्पेटचं सगळीकडे भाषा होतं, पण जे जुने सभासद आहेत, जे सोसायटीचे सभासद आहेत आत्ताचे, त्यांनी रेरा कार्पेटवरती मुळीच जाऊ नये. त्यांनी Built up area हे बघावं. रेरा कार्पेट आणि Built up एरियामध्ये फक्त जो बाहेरची भिंत आहे तोच फक्त तेवढाच फरक असतो आणि तो काढला तर ती Built up एरियामधनं वजा केली तर ती रेरा कार्पेट होते. पण आज आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुमचे जुने प्लॅन्स हे सर्वात महत्त्वाचे असतात आणि ते Built up एरियावरती बनलेले असतात आणि त्याच्यावरती जे इन्सेंटिव्ज किंवा फ फ्री फंजिबल मिळतं ते Built up एरियावरती मिळतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही कॅल्क्युलेशन कराल त्या Built up एरियावरती पस्तीस टक्के आणि पंधरा टक्के हे दोन्ही महत्त्वाचे असतात. त्यामुळे Built up area हा एक्झिस्टिंग मेंबर्स म्हणजे आत्ताच्या सभासदांसाठी सर्वात महत्त्वाचे आहेत.
पाटील साहेब, मला एक विचारायचं होतं की स्टेअरकेस आणि पूर्वीच्या ज्या बिल्टअप एरियामध्ये स्टेअरकेस आणि जे लिफ्ट वगैरे जे एरियाज दाखवलेले असतात त्याचं महत्त्व काय आणि त्याचं आत्ताचे जे सभासद असतात त्यांना काय त्याचा बेनिफिट होऊ शकतो?
तर पूर्वीच्या अप्रूव्ह प्लॅनमध्ये बिल्टअप एरियामध्ये जर स्टेअरकेस आणि लिफ्ट एरिया जर कन काउंट केलेली असेल तर आता काय, आता त्याचा बेनिफिट आपल्याला सभासदांना मिळू शकतो. आणि परंतु प्रेझेंटली आता काय आहे की त्या एक्झिस्ट आता प्रपोज स्टेअरकेस आणि लिफ्ट एरियावरती प्रीमियम भरून ती एरिया त्याचं प free of free F free of F S I ती एरिया आपल्याला ग्राह्य दिली जाते. त्यामुळं पूर्वी जर एफ एस आयमध्ये काउंट केला असेल स्टेअरकेस आणि लिफ्ट एरिया तर त्याचा बेनिफिट हा इंडिव्हिज्युअल मेंबरला मिळू शकतो.
मी याचं थोडंसं ॲड करू इच्छितो. समजा आपलं पूर्वीच्या प्लॅनमध्ये शंभर स्क्वेअर फूट जर असेल स्टेअरकेस, लिफ्ट, जिने बिने सगळं जे पकडून, आणि त्याच्यावरती तुम्हाला पस्तीस टक्के फंजिबल आणि पंधरा टक्के F incentive F S I हा मिळतो. हे शंभर स्क्वेअर फूटवरती पन्नास स्क्वेअर फूट तुम्हाला ॲडिशन मिळतो. आता हा जो दीडशे स्क्वेअर फूट जो आहे, समजा एका मजल्यावरती दोन फ्लॅट असतील तर ते दोन्ही फ्लॅटला पंच्याहत्तर फूट आणि पंच्याहत्तर फूट हे त्याच्या एरियाजमध्ये मिळतात असं मला वाटतं. हे बरोबर आहे का साहेब?
नाही, हा तुमचा अनुमान अगदी बरोबर आहे. हे अगदी रेग्युलेशनला धरूनच हे अनुमान तुमचं आहे.
धन्यवाद. त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की स्टेअरकेस जुने जे आहेत, म्हणजे हे फार कमी लोकांना माहिती आहे की पूर्वीचे जे स्टेअरकेसमध्ये एफ एस आयमध्ये कॅल्क्युलेट झालेलं असेल तर त्याचा बेनिफिट मेंबर्सना मिळतो. प्लस तुमचं जे काही नुकसान झालेलं असेल, समजा बिल्टअप एरियामध्ये तुम्हाला बाल्कनी किंवा ह्याचा जो मिळत नसेल तर थोडाफार तो कॉम्पेन्सेट हा स्टेअरकेस आणि लिफ्टमध्ये मिळू शकतो. बरोबर ना सर?
हा, अगदी बरोबर आहे. हे तुमचं अनुमान अगदी बरोबर आहे. कारण पूर्वी एफ एस आयमध्ये स्टे बाल्कनी एरिया काउंट केली जात नव्हती, त्यामुळं त्याचा बेनिफिट मिळत नव्हता. पण आता स्टेअरकेस एरिया एफ एस आयमध्ये पूर्वी काउंट केल्यामुळे तो एफ एस आयचा बेनिफिट तुम्हाला बिल्टअप एरियामध्ये मिळू शकतो आणि अल्टिमेटली कार्पेट एरियामध्ये मिळू शकतो.
आता माझा एक शेवटचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे जो वॉ इंटरनल वॉल्स म्हणजे जे आता जे टेक्नॉलॉजी वापरलं जातं सिमेंट ब्लॉक्सचं आणि पूर्वीच्या विटाच्या कन्स्ट्रक्शनमध्ये जे वापरलं जातं त्याच्यामुळे मेंबर्सचं काय फायदा आणि नुकसान होऊ शकतं हे जरा आपण स्पष्टीकरण करा आणि त्याच्यामध्ये बिल्टअप एरियाचं महत्त्व काय असतं ते पण आपण स्पष्टीकरण करा.
पूर्वी लाल मातीच्या भिं विटा विटांचे बांधकाम असल्यामुळे ते नऊ इंच आणि साडेचार इंचाच्या भिंती असायच्या कमीत कमी. परंतु आता नवीन लाईट वेट कॉन्क्रीट ब्लॉकची टेक्नॉलॉजी आल्यामुळे सहा इंचाच्या आणि चार इंचाच्या भिंती या प्रपोज केल्या जातात. त्यामुळे एक्झिस्टिंग बिल्टअप एरियावरती जर तुम्हाला इन्सेंटिव्ह एफ एस आय आणि फंजिबल एफ एस आय मिळत असल्यामुळे तुमची वॉल थिकनेस कमी झाल्यामुळे तुमचा ॲडिशनल एरिया बेनिफिट हा ओरिजिनल मेंबरला मिळू शकतो.
आता मला थोडंसं याच्यामध्ये ॲड करायचं, हे समजून घेण्याचं फार महत्त्वाचं आहे की पूर्वी तुमची जे घरं बनायची, समजा पाचशे स्क्वेअर फूट असेल आणि त्याच्यामध्ये विटाचं काम असेल नऊ इंचाचं आणि साडेचार इंचाचं, बाहेरच्या बाजूला नऊ इंचाचं आणि साडेचार इंचाचं आतल्या बाजूला, त्यामुळे त्या विटांच्यामुळे आतली जी जमीन होती ती जास्ती व्यापली जात होती. पण आता काय झालं आहे की तुमचं सिमेंट ब्लॉकचं कन्स्ट्रक्शन असल्यामुळे तुमची जे आतल्या ज्या जागा वा व्यापल्या जात आहेत किंवा जे एक्सटर्नल वॉल असेल त्या फार कमी वापरल्या जातात. त्यामुळे तुमचं जे कार्पेटचं जे बिल्ट अप एरिया जर तुम्ही तोच पकडला तर तुम्हाला कार्पेट जास्ती मिळू शकतं. कारण समजा पूर्वीच्या बिल्टअपमध्ये शंभर स्क्वेअर फूट बिल्टअप असेल तर उदाहरणार्थ नाईंटी फाय एरिया ही तुम्हाला नव्वद पंच्याऐंशी स्क्वेअर फूट तुम्हाला ह्याला जायचं, विटांमुळे जायचं. पण जे जर तुम्ही नवीन कन्स कन्स्ट्रक्शन जर केलं ज्या सिमेंट ब्लॉक्सचं तर तुम्हाला नव्वद स्क्वेअर स्क्वेअर फूट मिळू शकतो, म्हणजे पाच स्क्वेअर फूट त्याच्यामुळे ॲडिशनल मिळू शकतात. त्यामुळे बिल्टअपवरती कॅल्क्युलेट करणं फार महत्त्वाचं आहे. पुष्कळ वेळा काय होतं की मेंबर्स हे जे आहेत हे कार्पेटवरती जातात आणि मग त्यांना तो जो फायदा होणार असतो बिल्टअपचा तो निघून जातो. एक हे बरोबर आहे की नाही जरा मला हे सांग.
नाही, यामध्ये तुमचं जे अनुमान आहे की बिल्टअप एरियावरती कॅल्क्युलेशन केल्यामुळे जो भिंतीच्या थे जाडीच्या संदर्भातला जो प्र जा जाडीच्या संदर्भामुळे जो जादा कार्पेट एरिया मिळतो त्याचा बेनिफिट मेंबरला मिळू शकतो.
धन्यवाद. तर हे आपण आज चार पाच विषय आपण बघितले. एक म्हणजे आपला बघितलं की बिल्टअप एरियाचं काय महत्त्व आहे. दुसरं आपण बघितलं की ओल्ड अप्रूव्ड प्लॅन म्हणजे जुने प्लॅन जे आपण अप्रूव्ह केलेले असतात त्याचं काय महत्त्व आहे. बिल्ट अप एरिया केल्यामुळे आप जे काही बी एम सीचे प्लॅन्स असतात ते बिल्टअप एरियावरती बेस्ड असतात आणि त्याच्यावरती फंजिबल आणि हे मिळतं, पंधरा पं पस्तीस टक्के फंजिबल आणि पंधरा टक्के इन्सेंटिव्ह मिळतं मिळतं. तर हे सगळं आपण बघितलं. स्टेअरकेस आपण बघितलं, स्टेअरकेसचा जुना स्टेअरकेसचा जो प्लॅनमध्ये असेल आणि तो एफ एस आयमध्ये काउंट केला असेल तर त्याचा बेनिफिट आत्ताच्या सध्याच्या सभासदांना कसा मिळू शकतो. आणि आपण बिल्टअप एरियामध्ये कॅल्क्युलेट केल्यामुळे पूर्वीच्या ज्या जाड्या ज भिंती होत्या आणि आताच्या नवीन ज्या पातळ भिंती आहेत त्याचा पण बेनिफिट आताच्या सभासदांना कसा मिळतो, ह्या सगळ्या चार पाच विषयाचा आपण आज हे उलगडा केला आणि ह्यामुळे लोकांना पुष्कळसं समजेल की कसं आपण रिडेव्हलप करताना कुठल्या कुठल्या आपण स्टँडर्ड्स ठेवले पाहिजेत आणि ह्याच्याकडे कुठल्या दृष्टीने बघण्याची गरज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.